एका घरातून दुसरं घर तयार झालं आणि पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर सुरूसाहेब माझे मित्र त्या ठिकाणी गेले. चांगल्या पद्धतीने काम त्या ठिकाणी ते करत आहेत. त्यांना सुद्धा मी या ठिकाणी विनंती केली, ते सुद्धा आपल्या सोबत राहिले. आणि जरी ठाणे जिल्हा वेगळा झाला सीमारेषेच्या दृष्टिकोनातून, तरी आम्ही ठाणे आणि पालघर एकच जिल्हा समजतो आणि हातात हात घालून आम्ही दोन्ही जिल्ह्याचं काम आणि दोन्ही जिल्ह्याची ताकद निश्चितपणे दाखवू. त्यांच्यासोबत कार्याध्यक्ष पालघर जिल्ह्याचे माझे मित्र डॉक्टर सुकाळे साहेब सुद्धा सोबत आले, त्यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थिती दर्शवली, आपलं बळ वाढवलं, त्यांचा सुद्धा जिल्ह्याच्या वतीने आभार मानतो. माझ्या महिला भगिनी सातत्याने असतात, परंतु त्यांनी आज चित्र दाखवलं आपलं, या ठिकाणी उपस्थिती दर्शवली. त्यांच्या मनामध्ये संघटनेची आग आणि धग निश्चितपणे कायम आहे. त्यांनी त्यांचा प्रतिनिधी संघटनेसाठी दिलेला आहे. त्या महिला जरी असल्या तरी त्यांच्या सुद्धा प्रश्नासाठी ठामपणे आपण लढणार आहोत. बिनधास्तपणे कुठल्याही प्रश्नावर कुठल्याही पद्धतीने तुमचा एक भाऊ म्हणून कधीही आपण हात मारा. आपण सर्वजण या ठिकाणी आलात. अतिशय अप्रतिम असं सूत्रसंचालन डॉक्टर पोटे यांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर अरुण जाधव यांनी गेल्या 5-6 दिवसापासून हा हॉल निर्माण करणं, त्याचप्रमाणे जेवणाची व्यवस्था करणं, त्यांच्याशी संपर्क साधणं यासाठी मेहनत जी घेतलेली आहे त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. हा जो बॅनर या ठिकाणी एका क्षणात मला त्यांनी फोन केला डॉक्टर अतिश काशी की साहेब माझ्यावर काही जबाबदारी असेल तर सांगा, तर म्हटलं एक छोटासा बॅनर मी मॅटर पाठवतो. तो त्यांनी तात्काळ एक 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार केला. त्यांचा सुद्धा मनापासून आभार. अर्जी पाटील यांनी सुद्धा या ठिकाणी कोऑर्डिनेशन केलं आणि डॉक्टर आंधळे यांनी सगळ्यांशी संपर्क साधून व्हॉट्सअप ग्रुपवर आणि प्रत्यक्ष फोनवर आपल्या सगळ्यांशी संवाद साधला, आपल्याला सगळ्यांना निमंत्रित केलं. आणि आपण सुद्धा 100% जसे शासनाच्या मिटिंगला एक वेळा आपण टाळाटाळ करतो, पण माझ्या संघटनेची मिटिंग आहे, 100% उपस्थिती दाखवली. शेवटपर्यंत आपण या ठिकाणी थांबलेलो आहे. तुमच्या मनामध्ये जी संघटनेची आग आहे ती कायम चेतवत राहावी आणि एक सेनापती तुमचा नाही तर तुमचा भाऊ म्हणून माझंही काही चुकलं असेल किंवा काही मांडताना चुकीची भूमिका असेल तर निश्चितपणे तुम्ही त्या पाठीमागे मला साथ देण्याचा प्रयत्न करा किंवा माझ्या चुका दाखवण्याचा प्रयत्न करा. नेहमी मी सांगत असतो काटकर साहेब की आपल्यावर माणसं जी रागवतात याच माणसांना अधिकार असतो आपल्यावर रागवण्याचा की जी तुमच्यावर अधिक प्रेम करतात, आणि जे अधिक प्रेम करतात तीच माणसं तुमच्यावर रागवतात. कारण आपणही आपल्या कुटुंबामध्ये रागवत असतो, आपली पत्नी असेल, भाऊ असेल, त्यावेळेला निश्चितपणे त्यांचं भांडण असतं. तुमचं आमचं काही सातबाऱ्याचं भांडण निश्चित नाही, नव्हतं, कधी राहणार नाही. संघटना म्हणून जे भांडण असतं ते तात्विक आणि वैचारिक भांडण असतं. आम्ही सुद्धा आपल्याशी वैचारिक भांडण केलं, यापुढे जिल्ह्याचा अध्यक्ष झालो तरी सुद्धा वैचारिक भांडण कदाचित करण्याची वेळ येईल. फक्त एवढंच, ते चार भिंतीच्या आड असेल, आपल्याशी त्या पद्धतीने वैचारिक पद्धतीने आपल्या ज्या काही मागण्या मांडायच्या असतील त्या निश्चितपणे मी मांडत राहील, आपल्याकडून मार्गदर्शन सुद्धा घेत राहील. आणि आपण एक संघटनेसाठी पूर्वीपासून माझी मनापासून इच्छा आहे की आपण एक डॅशिंग अध्यक्ष आहात आणि तुमच्या ज्ञानाचा, कानोळे साहेबांच्या टेक्निकल बाबीचा निश्चितपणे, आणि इथून सुद्धा मी जरी आजपर्यंत संघटनेमध्ये काम करत असलो, काही छोट्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या चळवळीमध्ये काम करत असलो, महाराष्ट्रभर जरी जात असलो तरी आजपासून संघटनेच्या ध्येय धोरणांचा आणि काहीचा त्या विषयाचा आजपासून माझा अभ्यास सुरू झालेला आहे. तुमच्या शाळेत आज मी विद्यार्थी आहे आणि हा विद्यार्थी निश्चित एक दिवस हेडमास्टर होण्याच्या पात्रतेचा होईल अशी आपल्याला ग्वाही देतो आणि आजपासून संघटनेचा अभ्यास सुरू करीन. माझ्या संवर्गाच्या केसाला जरी धक्का लागला तरी तो दिलीप धानके यांचा अपमान असेल आणि त्यासाठी शेवटपर्यंत मी लढेल. आपली साथ आणि आशीर्वाद मला भेटेल. माझ्या संघटनेला आर्थिकदृष्ट्या आणि सामूहिकदृष्ट्या संघटितदृष्ट्या निश्चितपणे मजबूत करण्याचा मोहीम मी हातामध्ये घेईन. पहिला बाण आणि पहिली गोळी मला लागली तरी सुद्धा मी मागे पुढे हटणार नाही. केवळ हे बोलण्याचा विषय नाही, मानसिक किंवा भावनेवर चालणारा विषय नाही, तर हे कृतीमध्ये आणून दाखवण्याची भूमिका माझ्या निश्चितपणे करेल. फक्त या दोन योद्धे माझ्या पाठीशी जर राहिले तर निश्चितपणे आपल्याला पुढे चालता येईल. एकच वाक्य शेवटचं सांगतो की डोक्यात शिवाजी आणि खिशात गांधीजी असल्याशिवाय आपली संघटना पुढे जाणार नाही. म्हणून खिशात गांधीजी ठेवा आणि डोक्यात शिवाजी ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.